नमस्कार. मनोगतच्या नवीन भागात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या घटना आणि त्याच्यावर माझं मांडलेलं मत या ह्याच्यातून मी हा उपक्रम सुरू करतो आहे. आपल्या सर्वांप्रमाणे मीही एक सर्वसामान्य कॉमन मॅन या कॅटेगरीत मोडणारा माणूस आहे. आज आपल्या देशात आपण म्हणतो की भारत हे लोकशाही राज्य आहे. जगातली सर्वात मोठी लोकशाही ही भारतात आहे. लोकशाहीमध्ये जनता ही राजा असते आणि या लोकशाहीला सपोर्ट करण्यासाठी आपल्याकडे संविधान आहे, वेगवेगळी कायदेमंडळं आहेत, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद याप्रमाणे ती कायदेमंडळं आहेत. भारताची लोकसंख्या बघता 150 कोटी लोकांना त्या कायदेमंडळात भाग घेता येणार नाही, म्हणून आपण आपल्यातल्याच काही लोकांना लोकशाही मार्गातून लोकप्रतिनिधी म्हणून तिथं निवडून देतो की जेणेकरून ते आपल्या वतीनं त्या कायदेमंडळात लोकांच्या उपयोगी, लोकांच्यासाठी फायद्याचे असे निर्णय घेतील आणि त्यानुसार ह्या देशाचं, ह्या राज्याचं हे राज्य सुशासन चालेल. सद्य परिस्थिती बघता आपण आपल्या आजूबाजूला ज्या घडणाऱ्या घटना आहेत त्यात बघतो की रोज नवनवीन घोटाळे, रोज खून, हाणामाऱ्या, एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप या गोष्टी घडत असतात. या घडणाऱ्या घटनांचा आपण नीट एक बारकाईनं अभ्यास केला तर हे दिसतं की प्रत्येक घटनेमध्ये राजकारण आणलं जातं. ते कधी सत्ताधारी पक्षाच्या बाजूने असतं, कधी विरोधी पक्षाच्या बाजूने आणलं जातं आणि प्रत्येक घटना ही घडल्यावर त्या घटनेचे पुरावे, त्या घटनेच्या संदर्भातल्या लोकांचे पुरावे हे विरुद्ध पक्षाकडनं आणले जातात. एखादी घटना घडल्यानंतर 2025 मध्ये ती घटना घडली असेल तर त्या घटनेसंदर्भात लोकांचे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचे 2014 मधले, 2019 मधले फोटो आणून दाखवले जातात. नेते मंडळी खुलेआम लोकांच्या समोर सभेत सांगतात, माझं तोंड उघडायला लावू नका, मी बोलायला लागलो तर तुमचं अवघड होईल. हे सगळं बघता असं नाही का वाटत की हे ह्या सगळ्यामध्ये नेते मंडळींचाच एकमेकांच्या मध्ये एक नेक्सस आहे? सगळ्यांना एकमेकांचे कारनामे, कारस्थानं माहिती आहेत आणि आपण इथं फक्त कठपुतलीसारखे उभे आहोत. कॉर्पोरेट क्षेत्रात आपण काम करत असतो, त्यात दोन गोष्टी आपण बघतो की रिस्क आणि इश्यू. जर एखादी रिस्क वेळच्या वेळी ॲड्रेस केली नाही तर त्याचं रूपांतर इश्यूमध्ये होतं. आता इश्यू ह्या शब्दाचं मराठीत ट्रान्सलेशन केलं किंवा भाषांतर केलं तर त्याचा शब्दशः अर्थ होतो समस्या. आणि आपण ह्या सगळ्या पॉलिटिशियन आणि राजकारणी लोकांच्या तोंडात हे ऐकलं असेल की हो, ह्या समस्या होऊन बसल्या आहेत आपल्यासमोर. करप्शन ही एक समस्या होऊन बसली, गुन्हेगारी ही एक समस्या होऊन बसली. म्हणजे ती रिस्क आपण आयडेंटिफाय केली असेल. आपले संविधान हे सगळ्यात बळकट आहे, ते ज्यांनी बनवलं अशा महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आणि त्या कमिटीनी नक्कीच ह्या रिस्क आयडेंटिफाय केलेल्या असणार आहे. कुठं ना कुठं तरी ह्या पॉलिटिशियन लोकांनी पुढं आलेल्या त्या रिस्क निग्लेक्ट केल्या का? यांना स्वतःच्या फायद्यासाठी अपरिमित अशा प्रकारची सगळी सत्ता आणि सगळ्या पॉवर्स घेऊन ठेवल्यात का त्यांनी? मी आधी म्हणालो तसं लोकशाहीत जनता ही राजा असते. आता नीट सगळ्या घटना बघा, कुठले येणारे घोटाळे बाहेर येणारे बघा, आलेले टेंडर बघा. जर त्यात आपण खोलवर गेलो तर ते कुठल्या ना कुठल्या तरी पार्टीच्या किंवा पक्षाच्या किंवा कुठल्या ना कुठल्या तरी राजकारणी माणसाच्या जवळच जाऊन पोचतं. हे असं कसं होतं? सर्वसामान्य माणूस हा काय फक्त कायम सर्वसामान्य राहतो आणि तो या सगळ्यापासून अनभिज्ञच असतो. आणि दरवेळी ह्या सगळ्याची जी एक घटनाक्रम बनतो तो एका पॉलिटिकल पक्षाच्या किंवा एखाद्या राजकारणी व्यक्तीपर्यंतच कसा जातो? ह्या सगळ्या परिस्थितीत आपण जर लोकशाहीचे राजे असू तर आपल्याला टेकन फॉर ग्रँटेड घेतलं जातं का? हा मला पडलेला प्रश्न आहे. आणि ह्या सगळ्याचं जर अनालिसिस केलं आपण की एखादा इश्यू आला तर आपण काय करतो, तर तो इश्यू आधी शोधून काढा, त्यानंतर त्याचं रूट कॉज काय ते शोधा, त्यानंतर ते होणारे परिणाम शोधा, नंतर एक ॲक्शन प्लान डेव्हलप करा, त्याच्यावर काम करा आणि त्या इश्यू परत परत होणार नाही ना याची काळजी घ्या. हे आपण सगळेच करत असतो आपल्या कामाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी. ह्या सगळ्यात जर बघितलं तर रूट कॉज जे मी म्हणत होतो ते कुठल्या ना कुठल्या तरी पक्षाच्या, कुठल्या ना कुठल्या तरी राजकारण माणसाच्या पर्यंत जाऊन पोहोचतं. त्यामुळे ह्या पुढच्या स्टेप ज्या आहेत त्या घेतल्याच जात नाही आणि त्या न घेतल्यामुळं हा इश्यू जो आहे हा किंवा ही जी समस्या आहे ही न सुटणारी होऊन बसली का? ह्या आपल्या लोकशाहीमध्ये एक सगळ्यात मोठा आपल्याला सर्वसामान्य माणसाला मिळालेला अधिकार आहे तो मतदानाचा. मला वाटतंय या राजकारण्यांनी तो मतदानाचा जो सुद्धा एक विनिंग फॉर्म्युला आहे तो क्रॅक केलेला आहे. लोकांना आश्वासनं द्या, लोकांची मेमरी शॉर्ट आहे, जुने केलेले घोटाळे गफले लोक विसरतात, कुठल्या तरी एका मुद्द्यावर निवडणूक चालवून निवडणूक जिंकता येते हे कदाचित त्यांना कळलंय. किंवा त्याची एक दुसरी एक बाजू आहे की ज्या लोकांनी च्या लक्षात राहतं काही काय घोटाळे झाले आहेत, काय फेरफार या माणसांनी केलेले आहेत, त्यातले किती लोक मतदानासाठी बाहेर पडतात. कदाचित हा एक त्यांचा विनिंग मंत्र असेल जो कदाचित त्यांनी क्रॅक केलाय. आपण म्हणतो की आपण 21व्या शतकात चाललो आहोत, आपण एक प्रगतिशील राष्ट्र आहोत आणि आपण एक डेव्हलप कंट्री होणार आहोत. तर ह्या डेव्हलप कंट्रीची पाळमुळं ही ह्या सिस्टीमला सगळ्या बदलून किंवा त्याच्यात सुव्यवस्था आणून जास्त चांगल्या प्रकारे होणार नाही का? आणि ही नक्की होईल. मी आशावादी आहे. आपल्याकडे असणाऱ्या भारताच्या पोटेन्शियलबद्दल मी आशावादी आहे, तरुण पिढीबद्दल मी आशावादी आहे. फक्त पॉलिटिक्स आणि राजकारणी लोकांनी ह्या समस्येचं मूळ स्वतःहून शोधून काढावं. प्रत्येक वेळी जनता सुद्धा यात वाटेकरी आहे, त्यांनीही काहीतरी करावं, हे ह्याची वाट बघू नये. हल्लीची जनता, हल्लीची पिढी, पुढे येऊ घातलेल्या पिढ्या ह्या फास्ट पेस जमान्यातल्या आहेत, त्यांना पटपट रिझल्ट दिसायला लागतात. रीलच्या जमान्यातल्या जनतेला तुम्ही 5 वर्षाचा प्लॅन, 15 वर्षाचा प्लॅन, गरिबी हटाएंगे असे 20-20 वर्षाचे प्लॅन देऊन चालणार नाहीत. छोट्या प्लॅनवर तुम्ही जर नीट अंमलबजावणी केली, त्यांना रिझल्ट दिसले, तर इथली जनता ही तेवढी सुज्ञ आहे की ह्या सगळ्या गोष्टीचं नीट बारकाईनं ॲनालिसिस करून योग्य आपला लोकप्रतिनिधी निवडेल आणि भारताला विकसित राष्ट्र बनण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. एवढीच आजचं माझं मनोगत होतं. आत्ता इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.